हॅलो गाईज, बघा आज सकाळपासून पाऊस येत आहे आणि सोनू अं, सोनू बोली मम्मी भरपूर पाऊस आहे. मी म्हणलं नाही ग, रिमझिम आहे. बोलते ठीक आहे. तर मग आमचा जेवणाचा बेत आम्ही वालाच्या शेंगा ठरवलेल्या, पण सोनू बोली नाही मम्मी वालाच्या शेंगा नको, आपण थोडंसं चिकन मागवून थोडंसं सूपच बनवूया. तर बघा गाईज, आता सोनू चिकन आलेलं आहे आमचं आणि आता सूप बनवत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, कांदा, टमाटर आणि कढीपत्ता हे सर्व टाकायचं आणि परतून घ्यायचं. तर बघा गाईज, तर सूपची तयारी चालू आहे आणि एवढा पाऊस येतोय ना आता, त्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल बघा. आणि खूप असं छान वातावरण झालेलं आहे बघा. आणि आता सूप पण आमचं होत आहे, गरमागरम आम्ही सूप घेणार आहोत आणि ते पण राईस बरं सुद्धा खाणार आहोत आम्ही. सूप होत आहे बघा, किती छान याला लुक आलाय, मला तर खूप आवडलेलं आहे बघा. आणि मी शिजल्यावर पटकन खाणार आहे. आणि काही काळा मसाला, आणि हा काळ्या मसाल्यामध्ये मस्तपैकी आपलं सूप निघाल्यानंतर थोडंसं मग आपण
कालवण कडवणार आहोत.
कालवण कडवणार आहोत, तर ते पण तुम्हाला मी दाखवते. आणि तुम्ही सर्वांनी असं पहा आणि ते पाहून तुम्ही स्वतःसुद्धा ट्राय करा, कारण हे जे आमचं कालवण असतं ना भरपूर सुंदर होतं गाईज आणि सर्वजण खूप प्रेमाने ते जेवण खातात आमच्या सोनूताईचं. हा जो राईस आहे ना गाईज, हा वडा कोलम आहे आणि हा वडा कोलम जो आहे ना तोच आम्ही खातो. मला याच्याशिवाय भूक माझी जातच नाही गाईज. आणि खूप छान असा हा राईस असतो चवीला पण. तर गाईज बघा, अशा प्रकारे आपलं सूप तयार होत आहे हे बघा, आणि खूपच सुंदर अशी टेस्ट वगैरे असेल. आता इथे सूप झालेलं आहे आपलं, खूपच छान बघा, हे बघा. आणि परतत आहे हे बघा,
आणि पाहिलं पण स्वयंपाक केलाय बरं का, तरी लय मदत मला करू लागायच्या.
मस्तपैकी तेलात परतला, त्यामध्ये चिकन टाकायचं आणि मस्त आपला काळा रस्सा बनवून घ्यायचा गाईज.
आणि आता आल्या तरी पण मदत अशा करू लागते.
तर गाईज हे बघा आपला घरगुती मसाला हा बघा बनवलेला, तर तो टाकते बघा एक चम्मच.
तर कसं लय मस्त खेळणं लागत्या. हा ना.
आणि खूप तिखट आहे गाईज, असा मी बनवलेला आहे आणि खूपच सुंदर आहे आमचा मसाला.
नाही उद्या बाया
त्याने एवढं टेस्ट कालवण बनतं ना, भरपूर टेस्ट होतं कालवण.
तुझ्या लिंबूर गाड्या चालल्यात कसं सोडायसाठी लवकरच आमचं सकाळचं उरकायचं चाललंय.
हे बघा गाईज, असं खूपच सुंदर असं ना
आठ नऊ वाजता आम्ही शिवला फिरी फिरायला लावायला सगळं उरकल्या, आंघोळ्या पांघोळ्या
घमघमाट सुटलेला आहे गाईज.
आणि सगळं मस्त चाललाय स्वयंपाक आता. बरं असेल त्याला आंबाट
याच्यामध्ये असं चिकन टाकायचं बघा, आपला रस्सा तयार होत आहे बघा, किती सुंदर असं वाटत आहे बघा.
मीठ तरी वाटलं.
तर मस्त चिरून पण घेतलेलं आहे आत्याने आता.
हम्म. नंतर त्यामध्ये ना उरलेलं ते सूप पण आम्ही टाकलं, जेवढं हवं तेवढं आम्ही घेतलं आणि उरलेलं त्यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा कसा असा झक्कास आपला
तर आपल्या जेवणाबरोबर हे असं ठेचलेलं आंब लय भारी खायला लागतं.
काळा रस्सा झालेला आहे गाईज बघा.
मीठ, हळद आणि लसूण घालून ठेचलेलं.
आणि एवढा टेस्टी झाला आहे ना, ते दिसण्याहूनच कळतंय किती छान झालंय म्हणून.
तर आता
हे बघा.
घेतो पटापटा उरकून, झालं माझं.
सांग ना, पण तू पहिल्या नावं ठेवते सगळ्या गोष्टींना.
तर काय थांब ना, गॅस तर पास होऊ दे. आता आपला काळा रस्सा सर्व तयार झालेला आहे. त्याला दोन तीन चांगल्या मस्त उकळी मारून ना गाईज, कोथमीर वगैरे त्यात टाकून ना त्याला नंतर थोडा वेळ
टाकू का पाणी थोडं?
नाही ठीक आहे, चुकलं गाईज. हे बघा झालेलं आहे बघा किती सुंदर काळा रस्सा हा झालेला आहे गाईज. आणि आता आम्ही हा ना भाकरी राईस आणि याच्याबरोबर खाणार आहोत. आणि मला टेस्टी लागतो ना गाईज, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, भरपूर सुंदर असं झालेलं आहे. आणि सर्वांनी आपल्या व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा गाईज.